नमस्कार मंडळी, आपण मागच्या भागामध्ये उकड कशी काढायची बघितलेलं आहे. आता आपण या पद्धतीने एक गोळा घेऊन पिठावर अशी पारी तयार करायची आहे. पारी तयार करताना मध्ये थोडं जाड ठेवायचे आहे आपल्याला पारी आणि कडेने पातळ करून घ्यायची आहे. या पद्धतीने आपण पारी तयार करायची आहे मोदकाची. पाकळ्या पाडून घ्यायच्या आहेत, खालीपर्यंत आपल्याला ते पाकळ्या पाडून घ्यायच्या आहेत. त्यावर सुरेख अशी कळी दिसते मोदकाची. त्याच्यामध्ये आपण सारण भरून घेणार आहे. मध्ये थोडं दाबून घ्यायचं आहे सारण आणि हळूवार हाताने आपल्याला मोदक बंद करून घ्यायचा आहे. फिरवत फिरवत जी जादाची आपली जी उकड आहे ती काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने सुरेख असा मोदक तयार झालेला आपला उकडीचा मोदक. या पद्धतीने मी सगळे मोदक करून घेतलेले आहेत. बघू शकता मस्त सुंदर असे मोदक तयार झालेले आहेत. आता आपण या साच्याचाही उपयोग करू शकतो मोदकाच्या, ज्याच्यामध्ये आपण सुरुवातीला पीठ घालून घेणार आहोत उकड. ते दाबून पूर्ण आपण ते साच्याला लावणार आहोत आणि मग त्याच्यामध्ये वरून सारण भरून घ्यायचं आहे आणि मोदक आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. या पद्धतीने थोडं प्रेस करून या पद्धतीने आपला हा साच्यातील मोदकसुद्धा तयार झालेला आहे. बघू शकताय सुंदर असा मोदक तयार झालेला आहे. आता आपण या चाळणीला तेल लावलेलं आहे. तुम्ही केळीचं पानही वापरू शकता, हळदीचं पानही वापरू शकता. या पद्धतीने मोदक आपल्याला थोडंसं पाण्यामध्ये डीप करून घ्यायचं आहे, जेणेकरून तो खाली चिकटू नये. या पद्धतीने आपण सगळे मोदक आपण पाण्यामध्ये थोडेसे खालच्या साईडला फक्त डीप करून घ्यायचं आहे. वरून आपल्याला केशर लावून घ्यायचं आहे मोदकाला. बघू शकताय आता आपल्याला हे उकडून घ्यायचे आहेत मोदक. 10 ते 12 मिनटं फक्त आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत मोदक. जास्त मोदक शिजवायचे नाही आहेत. आता हे 12 मिनटं आपण वाफवून घेतलेले आहेत मोदक. बघा मस्त असे सुंदर मोदक तयार झालेले आहेत. या पद्धतीने अतिशय सुंदर असे मऊसूत आपण आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. या पद्धतीनेच मी सगळे मोदक करून घेतलेले आहेत. या पद्धतीने करून बघा, खूप छान होतात. खूप वेळ आपल्याला ते मऊसूत राहतात मोदक. बघू शकताय या पद्धतीने करा. गणपती बाप्पा मोरया.